आणि पुन्हा एकदा आपण सर्वजण आपला हात उंचावून आदरणीय साहेबांना अभिवादन करूया. त्यांचं आपल्या शहरामध्ये स्वागत करूया. सर्वांचे हात वरती, बोल भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
एवढे चेहरे पुढे असतं का?
धन्यवाद. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांचं प्रथमतः आमच्या आकुर्डी भूमीमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत. जगद्गुरु संतश्रेष्ठ तुकारामांच्या पदस्पर्शानं पावन आणि पुनीत झालेली मॉनिटर मध्ये राणे साहेब मॉनिटर पदस्पर्शानं पावन आणि पुनीत झालेली भूमी आहे. प्रथमतः आदरणीय साहेबांचा सन्मान आपण या ठिकाणी करतोय. मी विनंती करतो आदरणीय जिल्हा प्रमुख शत्रुघ्न बापू काटे, सन्मान्य आमदार महेश दादा लांडगे, सन्मान्य आमदार शंकर भाऊ जगताप, सन्मान्य आमदार अभिजित गोरखे, सन्मान्य आमदार उमाताई खापरे या सर्वांच्या शुभास्ते या ठिकाणी देवाभाऊचा सन्मान या ठिकाणी आपण करतोय. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवून मुख्यमंत्री महोदयांचं आपण स्वागत करूया. आणि वारकरी समुदायाच्या प्रथेप्रमाणे त्याचबरोबरीने हा सन्मान देण्यासाठी गिरीशजी कुठे, गुलाबजी कुठे आपण व्यासपीठावर यायचं आहे. टाळ्या वाजल्या पाहिजे जोरदार. वारकरी परंपरेची वीणा देऊन साहेबांचा सन्मान आपण या ठिकाणी करतोय. यानंतर प्रभाग क्रमांक 14, 15, 10, 19, 20, 21, 30 या प्रभागाच्या वतीनं संयुक्त सन्मान आदरणीय साहेबांचा होतोय. प्रभाग क्रमांक 15 भव्य असा पुष्प या ठिकाणी साहेबांचा सन्मान. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण या ठिकाणी साहेबांचं स्वागत करूया. आणि कायम तुम्ही आम्ही सर्वांनी अनुभवले परिस्थिती जेवढी बिकट, आदरणीय मुख्यमंत्री महोदय देवाभाऊ तेवढेच बिकट. टाळ्या वाजवायला पाहिजे जोरदार. भारतासारखा देश नाही, महाराष्ट्रासारखं राज्य नाही आणि या राज्याला लाभलेले तुमचे आमचे लाडके मुख्यमंत्री पुन्हा उभे नाही. टाळ्या वाजवायला पाहिजे जोरदार देवाभाऊंचं पुन्हा एकदा आपण या शहरामध्ये स्वागत करूया. यानंतर प्रभाग क्रमांक 10, 14, 15 या सर्वांच्या वतीनं संयुक्तरित्या सन्मान साहेबांचा आपण या ठिकाणी करतोय. यानंतर अधिक वेळ न घेता या कार्यक्रमाची प्रस्तावना होईल. त्याआधी बिनविरोध नगरसेवक जे निवडून आले ते आदरणीय रविभाऊ लांडगे आणि सुप्रियाताई चाकवडे यांना आपण मी पुढे यावं असं निमंत्रित करतो. साहेबांच्या शुभहस्ते आपलं कौतुक, आपला सन्मान होतोय.
त्यांना सांग जरा.
शहराच्या वतीनं हा सन्मान होतोय. या कार्यक्रमाच्या निमित्तानं अर्थातच युवकांचा बुलंद आवाज म्हणून प्रदेशाध्यक्ष युवक मोर्चा आनंददा मोरे यांच्या वतीने देखील दर्डी साहेबांचं पुन्हा एकदा या ठिकाणी स्वागत. मी यानंतर विनंती करतो वीर नगरसेवक सुप्रियाताई आणि आदरणीय वीरभाऊ आपण पुढे यायचंय आणि या कार्यक्रमाची प्रस्तावना लोकप्रिय आमदार युथ आयकॉन अमितजी गोरखे, विनंती राहील आपण कार्यक्रमाची प्रस्तावना करायची.
त्यांच्या कॅमेऱ्यामध्ये येतात ते वर केल्यावर.
संत शिरोमणी संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, त्याचबरोबर संत श्री मोरया गोसावी यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पिंपरी चिंचवड नगरीत महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचं मी सहर्ष सहर्ष स्वागत करतो. संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी साहेब आपलं सहर्ष सहर्ष स्वागत. आज व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच आमदार, सर्वच आमचे या भागातील उमेदवार, प्रभाग क्रमांक 14, प्रभाग क्रमांक 15, प्रभाग क्रमांक 10 या भागातील सर्वच भारतीय जनता पार्टीचे उमेदवार, प्रभाग क्रमांक 20, प्रभाग क्रमांक 21. खरं तर आज माननीय मुख्यमंत्री साहेबांना मी सांगू इच्छितो की तुकाराम महाराजांची पालखी ज्या वेळेस देहूतनं निघते आणि देहूतनं निघाल्यानंतर पहिल्या विसाव्याचं स्थान हे आकुर्डी आहे आणि याच बाजूच्या असलेल्या विठ्ठल मंदिरामध्ये तुकाराम महाराजांची निघालेली पहिली पालखी या ठिकाणी थांबते आणि त्याच स्थळी आज आपण ही भव्य अशी सभा घेतली आहे. मी या ठिकाणी आपल्याला आवर्जून सांगेल, आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून अनेक कामं झाली आहेत. त्यातलं महत्त्वाचं या भागातलं काम म्हणजे 12.5% परतावा मिळवून देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर माननीय देवाभाऊ यांनी केलंय. त्याचबरोबर मेट्रो निगडीपर्यंत आणण्याचं काम असेल, पोलीस आयुक्तालय 180 CR crore रुपयाचा अधिक निधी देण्याचं काम असेल, 70 एकर जागेत IIM Pimpri Chinchwad शहरात आणण्याचं काम असेल, YCM सारख्या दवाखान्याला आज PG institute म्हणून मान्यता देण्याचं काम असेल. महाराष्ट्रात एकमेव आपली महानगरपालिका आहे जिथं दिव्यांग भवन चालतं आणि 2000 रुपये पेन्शन दर महिन्याला दिली जाते, हे पण माननीय देवाभाऊंच्या माध्यमातून झालं. त्यामुळे मला अत्यंत आनंद आहे. आज या ठिकाणच्या विरोधकांची जमीन पायाखालची सरकलेली आहे, त्यामुळे आमच्या असलेल्या या भागातील नेत्यांवर कडाडून विरोध होतोय, वेगवेगळे खोटे आरोप केले जातात, पण या आरोपांना उत्तर माननीय देवाभाऊ आज देतीलच. पण मी आपल्याला आश्वासित करतो, आज माननीय अध्यक्ष शत्रुघ्नजी बापू काटे, माननीय आमदार महेश लांडगे, माननीय आमदार शंकरजी जगताप, उमाताई खापरे आणि आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं जे या भागात काम झाले त्यामध्ये नक्कीच येणाऱ्या 16 तारखेला या महापालिकेत भारतीय जनता पार्टी RPI Athawale गटाचा महापौर झाल्याशिवाय राहणार नाही आणि 100 पार नक्की करू. त्यामुळं मी जास्त वेळ न घेता माननीय देवाभाऊंचं पुन्हा एकदा या पिंपरी चिंचवड शहरामध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतो. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर आदरणीय साहेबांच्या शुभहस्ते जाहीरनामाचं प्रकाशन आपण बिनविरोध नगरसेवक आदरणीय रविभाऊ लांडगे आपण पुढे या. त्यांचा सन्मान या ठिकाणी सुप्रियाताई चांदगुडे आपण पुढे यायचंय. आदरणीय देवाभाऊंनी सांगितल्याप्रमाणे पिंपरी चिंचवड शहरामध्ये विजयाचं खातं आपण उघडलंय. टाळ्या वाजल्या पाहिजे जोरदार. आपले बिनविरोध नगरसेवक आदरणीय सुप्रियाताई चांदगुडे यांचा सन्मान होतोय. आम्ही फक्त लाडक्या बहीण म्हणत नाही, तिला आत्मनिर्भरही करतो आणि बिनविरोध सुद्धा. यानंतर रविभाऊ लांडगे आपला सन्मान या ठिकाणी होतोय. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवूयात आपण. समोरचे कॅमेरामॅन दादा खुर्च्यांवरती बसून घ्या, मागच्यांना दिसत नाहीये. यानंतर जाहीरनाम्याचं प्रकाशन आपण या ठिकाणी करतोय. जाहीरनामाचं प्रकाशन आपण या ठिकाणी करतोय. पुन्हा एकदा आपण सर्वजण जोरदार टाळ्या वाजवणे आणि हा जाहीरनामा तयार करण्यासाठी ज्यांनी परिश्रम घेतले अशा आदरणीय युवा आमदार अमितजी गोरखे, अमोल देशपांडे, राजूभाऊ दुर्गे या सर्वांचं देखील मी या निमित्तानं मनापासून कौतुक करतो. गुलाबजी कुठे, गिरीशजी कुठे, कैलासजी कुठे, पटकन स्टेजवरती या विदिन सेकंद. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण शुभेच्छा देऊयात. यानंतर या ठिकाणी आमदार उमाताई खापरे आपणास विनंती आहे, आपण सर्वांना संबोधित करायचं.
व्यासपीठावर उपस्थित असलेले त्या राज्याचे मुख्यमंत्री तसेच आमच्या लाडक्या बहिणींच्या मनातले देवाभाऊ, आज आपला पिंपरी चिंचवड शहरामध्ये आम्ही सहर्ष स्वागत करीत आहोत. तसेच दमदार आमदार आमचे महेशदादा लांडगे असतील, शंकरभाऊ जगताप असतील, अमितजी गोरखे असतील, व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्व उमेदवार, त्या सर्वांसाठी आपण पाठिंबा द्यावा यासाठी ही सभा घेतलेली आहे. आज विठ्ठलाच्या दारी ही सभा होत आहे. पालखी ज्या ठिकाणी उतरते, त्या पालखी उतरते त्या पालखीच्या ठिकाणी आज ही सभा होत आहे. आज वारकऱ्यांसाठी जी गरज आहे वारकऱ्यांची आणि वारकऱ्यांच्या पाठीशी पण उभा राहणारा आपला देवाभाऊ या ठिकाणी आज आलेले आहे. देवाभाऊंच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड शहराचा मोठ्या प्रमाणात विकास झालेला आहे आणि ते निश्चितच पुढे सुद्धा माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजींच्या माध्यमातून असेल, माननीय देवाभाऊंच्या माध्यमातून असेल, या शहरावरती जो काही विकास करायचा आहे त्या विकासाची गंगा आणायची असेल तर महापौर हा पिंपरी चिंचवडमध्ये भारतीय जनता पार्टीचा झाला पाहिजे. म्हणून आपण सर्वांनी जे उमेदवार भारतीय जनता पार्टीने दिले त्यांना मोठ्या प्रमाणात निवडून आणा हे सांगते. आपल्याला देवाभाऊंना ऐकायचंय, त्यामुळे मी इथे सांगते. पुन्हा एकदा माझं म्हणणं आपल्याला आहे, 15 तारखेला कमळाच्या पुढचं बटन दाबून भरघोस मतं देऊन आपण सर्व उमेदवारांना विजयी करावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि यानंतर विनंती करतो जगातील छत्रपती संभाजी महाराजांचा सर्वोच्च पुतळा ज्या व्यक्तिमत्वाला आमच्या पिंपरी चिंचवडच्या नगरीत उभा केला, जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया. भोसरी विधानसभेचे दमदार आमदार पैलवान महेश दादा लांडगे बोलताय. टाळ्या वाजल्या पाहिजे जोरदार.
आजच्या या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे पिंपरी चिंचवड शहर जिल्ह्याचे अध्यक्ष शत्रुघ्न बापू, आमचे सहकारी आदरणीय आमदार शंकर शेठ, आमदार अमितजी गोरखे, आमच्या उमाताई, व्यासपीठावर उपस्थित असलेले अनुप मोरे, राजेशजी पिल्ले, आमचे खाडे सर, उपस्थित सगळे उमेदवार, राहुल कलाटे, सगळे उमेदवार, उपस्थित सर्व माझ्या स्वाभिमानी पिंपरी चिंचवडकरांनो, आज आपण सगळेजण या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपल्या देवाभाऊंना ऐकणार आहोत. मी तर आपल्या सगळ्यांच्या संपर्कात असतो किंवा मी येत जात असतो या ठिकाणी. आपल्या या पिंपरी चिंचवड शहरामध्ये 2017 मध्ये आपण जो ऐतिहासिक निर्णय घेतला आणि भारतीय जनता पार्टीच्या पूर्ण बहुमतानं या ठिकाणी महानगरपालिका ताब्यात दिली आणि त्याच्यानंतर जे काही विकास कामं या पिंपरी चिंचवड शहरामध्ये झाली ती सर्व काही करण्यासाठी पूर्ण ताकद किंवा पूर्ण शक्ती ही आम्हाला आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ यांची आहे. अनेक प्रकल्प आपल्याला करायचे आहेत, अनेक प्रकल्पासंदर्भामध्ये आमची आपल्याशी प्रत्येक वेळेस आमचा तर जाहीरनामा त्याच्यामध्ये आहे, पण भाऊंना विशेष करून मी काही याच्या संदर्भामध्ये काही मागणी या निमित्तानं करतो. भाऊ काही या परिसरामध्ये प्राधिकरण एरिया आहे, प्राधिकरणाला लागून काही आमचा चाळीचा एरिया, जुना गावाचा एरिया, असा हा परिसर किंवा पूर्ण पिंपरी चिंचवड शहरामध्ये एक रेड झोन जो हा महत्वाचा प्रश्न आहे भाऊ, त्या रेड झोनच्या प्रश्नासंदर्भामध्ये आपल्या सगळ्यांना प्रामुख्याने लक्ष द्यावं लागेल भाऊ, हे फार गरजेचं आहे भाऊ. याच्यावर अनेक वेळा राजकारण झालं पण त्याच्यात कुणी लक्ष घातलं नाही. आणि आपल्याला मला माहिती आहे, आपण एकदा त्याच्या संदर्भामध्ये परिकर साहेब असताना पूर्ण निर्णयावर पण पोहोचलो होतो, पण आपलं दुर्दैव ते आपल्यात नाही राहिले. पण भाऊ आपण त्या निमित्तानं त्या ठिकाणी प्रयत्न केले होते आणि मला विश्वास आहे भाऊ, या पिंपरी चिंचवडकरांना विश्वास आहे की जे पण आजपर्यंत प्रलंबित प्रश्न आहेत ते सोडवण्याची ताकद हे फक्त आणि फक्त आपल्यामध्ये आहे भाऊ, बाकी कुणामध्ये नाही. भाऊ या परिसरामध्ये आपण जवळजवळ प्राधिकरणाच्या सेक्टर नंबर 1 पासून सेक्टर नंबर 42 पर्यंत, सेक्टर नंबर 1 पासून सेक्टर नंबर 42 पर्यंत भाऊ आपण फ्री होल्ड करण्याचा निर्णय घेतला भाऊ, आणि सगळ्या प्रॉपर्टी आपण फ्री होल्ड केल्या भाऊ. म्हणजे या परिसरामध्ये जेवढ्या पण प्राधिकरणाने विकसित केलेल्या प्रॉपर्टी असतील, आमच्या भूमिपुत्रांना 12.5% मिळण्याचा परतावा जो मिळाला होता 86 नंतरचा, त्याच्यावर झालेल्या बिल्डिंग असतील किंवा अलॉटमेंटमध्ये गेलेले प्लॉट असतील भाऊ, ते सगळे फ्री होल्ड करण्याचा निर्णय आपण सभागृहामध्ये घेतला आणि त्या संदर्भात सुद्धा आपण पॉझिटिव्ह भूमिका घेतली. तर या शहरातल्या 98,000 ज्या काही मालमत्ता आहेत त्या फ्री होल्ड झालेल्या आहेत, त्यातला अर्धा विषय भाऊ आपल्याकडे राहिलेला आहे, तो अर्धा पूर्ण करण्याची विनंती या निमित्तानं करतो. भाऊ सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे जे गाव आहे आकुर्डी, निगडी, इकडे चिंचवड, रावेत, हा जो परिसर आहे भाऊ, ऐतिहासिक निर्णय तुम्ही घेतला, एक ऐतिहासिक निर्णय 1972ला या आमच्या स्थानिक भूमिपुत्रांच्या जागा प्राधिकरणामध्ये गेल्या होत्या भाऊ, ऐतिहासिक निर्णय तुम्ही घेतला भाऊ. 1972ला ज्या जागा गेल्या भाऊ, त्याच्यानंतर अनेक राज्यकर्ते आले, अनेक या ठिकाणी येऊन त्यांनी फार आमच्या स्थानिक भूमिपुत्रांना वचनं दिली, विश्वास दिला, शब्द दिला, ग्वाही दिली. प्रत्येक ठिकाणी त्यांनी बोलले की आम्ही 12.5% परतावा देऊ. या स्थानिक भूमिपुत्रांनी, इथल्या स्थानिक भूमिपुत्रांनी अनेक आंदोलनं केली भाऊ, पण तो ऐतिहासिक निर्णय आपण घेतला 52 वर्षानंतर. 52 वर्षानंतर भाऊ या लोकांना 12.5% परतावा द्यायची पूर्ण आपण त्या ठिकाणी हे दिला आणि आपण त्यांना मिळवून दिला भाऊ. अशा प्रकारची आपण या परिसरातल्या नागरिकांना मदत केली भाऊ. दुसरा एक महत्वाचा विषय आहे, पलीकडे सगळा प्राधिकरणाचा सेक्टर आहे भाऊ. काही लोक SRAच्या स्कीम करतात भाऊ, काही लोक SRAच्या स्कीम करतात आणि ते SRA जसं काय म्हणजे त्या SRA मध्ये राहणाऱ्या लोकांना असं धमकी देतात जसं काय ते गृहप्रकल्प यांनी म्हणजे यांच्या घरच्या जागेवर बांधले आणि त्या लोकांना सांगतात तुम्हाला घर देणार नाही, अमुक देणार नाही, तमुक देणार नाही, आम्हाला मतदान नाही केलं तर. आणि इथला एक आहे या आजूबाजू याच परिसरातला एक आहे नेता, त्याला लय थोडस हे आहे की मी SRAचा बाप आहे, मी SRAचा बाप आहे, मी त्या SRA मध्ये जी घरं देईल तीच लोकांना भेटतील. आणि एक चुकीचं काम पण त्यांनी केले, ते पण आज जाहीरपणे सांगतो भाऊ. प्राधिकरण सारखा एवढा सेक्टरचा एरिया आहे, त्याच्या बाजूला त्यांनी SRA scheme चालू केली.
तिथं लोक इतक्या म्हणजे त्या लोकांचं पूर्ण जे पण काही सिक्युरिटी आहे ती न सांभाळता, तिथं न विश्वासात घेता साहेब त्यांनी तिथं चालू केलं. साहेब, हा SRA स्वतःला बाप समजतो ना, याला एकदा आपल्याला जागे व्हावं लागेल. हा पूर्ण पिंपरी चिंचवड शहरात, या पिंपरी चिंचवड शहरामध्ये जे पण आता आमच्या विरोधात बोलतायत त्या सगळ्यांना यांना याचा माज आहे. या SRA काम करतात त्याचा माज आहे. या लोकांनी काय केलंय, जिथं SRA scheme केल्या तिथं लोकांचे खातेदार त्यांच्याकडे खात्याची यादी आहे, त्या लोकांना सांगतात मतदान आम्हाला करा. त्यात परत यांची काय 400-500 लोक मध्ये घातले, त्या लोकांना आवर्जून यांच्यातली लोक त्याच्यामध्ये आहेत आणि ते SRA मध्ये सुद्धा. भाऊ, हे भरपूर काही सांगण्यासारखे. भाऊ, पिंपरी चिंचवड शहरामध्ये 15 ऑगस्ट 2018ला या पिंपरी चिंचवड शहराचं आयुक्तालय मंजूर करण्याची इतिहास हा तुम्ही केला भाऊ. या शहरामध्ये त्याचं आयुक्तालय निर्माण करायचा इतिहास तुम्ही केला भाऊ. 1983 पासून पिंपरी चिंचवड मधल्या सगळ्या वकिलांना विचारावं, सगळे जे वकील म्हणून काम करतात या शहरामध्ये, त्या शहरातल्या प्रत्येक वकिलाला माहिती आहे या शहरामध्ये जे कोर्ट होतं ते भाड्याच्या जागी होतं भाऊ. त्यांना स्वतःची वास्तू आणि इतकी सुंदर वास्तू तयार करण्याचं धाडस भाऊ तुम्ही केलं. अशा अनेक कामं सांगता येतील भाऊ. या परिसरामध्ये जी लोक आज आपल्या विचारधारेच्या विरुद्ध उभे राहतात भाऊ, त्यांच्या पण मतदारांचं त्यांचं स्वतःचं शास्तीकर भाऊ तुम्ही माफ केला. त्या लोकांचा जो शास्तीकर तुम्ही माफ केला भाऊ. समाविष्ट गावं, जी समाविष्ट गावं 1997 पासून या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आली, या पिंपरी चिंचवड शहराकडे एक अपेक्षा आली की आमचा पण विकास या शहरांसारखा होईल. पण भाऊ 30 वर्ष झालं या लोकांना कुठलाही विकास झाला नाही. या 30 वर्षामध्ये फक्त इथे येणाऱ्या राज्यकर्त्यांनी चुकीचा शब्द आणि फक्त आत्मघात केला त्यांचा आणि या ठिकाणी चुकीचं काम केलं. अशा अनेक कामं सांगता येतील भाऊ. आता फक्त भाऊ मी फक्त कामाची आपल्याकडनं मागणी मागत असताना अजून एक मागतो भाऊ, रेड झोन मध्ये आणि ब्लू लाईन मध्ये भाऊ काही रेड झोनचा भाग हा आमच्या आरक्षणामध्ये आहे भाऊ. तिथली भूमिपुत्र आम्हाला जागा द्यायला तयार आहे, पण तो आपण मध्यंतरी मी सभागृहामध्ये आम्ही सगळ्यांनी ती मागणी केली होती, आपण ती मान्य पण केलेली आहे. त्यांचा जर आपण रेडी रेकनर किंवा त्यांचा जो पण काय परतावा आहे तो जर योग्य मोबदला दिला तर तो पण भाऊ त्या निमित्तानं आपल्याला लोकांपर्यंत जाता येईल, भूसंपादन त्यांच्याकडनं करता येईल. भाऊ अनेक लोकसंख्या म्हणजे या शहराची लोकसंख्या आपण सांगितल्यानुसार मी परवा माझ्या स्वतःच्या एका प्रेसमध्ये मी बोललो होतो भाऊ, हे शहर इतकं वेगानं आणि विकसित होत आहे भाऊ. या शहराची 2031 ची लोकसंख्या डोळ्यासमोर ठेवली तर 50 लाख लोकसंख्या होईल आणि 2041 ची ठेवली तर भाऊ 1 कोटी लोकसंख्या होईल. तर भाऊ या सगळ्यांसाठी हे जी वाढणारी लोकसंख्या आहे, तुमचे जे विजन आहे त्या विजनच्या अनुषंगाने या शहरामध्ये आम्हाला अशा प्रकारचं नियोजन करायचं की हे शहर पुढे वाढत असताना पुढे येणाऱ्या ज्या मूलभूत गरजा आहेत, पुढे येणाऱ्या ट्रॅफिकच्या समस्या आहेत, त्या समस्या संदर्भामध्ये आम्हाला त्यातनं मार्ग काढायचा. भाऊ, मी या ठिकाणी व्यासपीठावर पुन्हा आरोप करायला उभा नाही राहिलो. मला जे काय आरोप करायचे, माझ्या आरोपाचं जे खंडन करायचं होतं, ज्यांनी आमच्यावर चुकीच्या पद्धतीने आरोप केले, चुकीचा बेस नसलेले आरोप केले, त्यांना मी योग्य प्रकारे माझ्या मागच्या 2 दिवसामध्ये मी त्यांना उत्तर दिलेलं आहे. भाऊ, पण माझी एक विनंती राहील भाऊ आपल्याला या माध्यमातून, आदर फक्त भारतीय जनता पार्टीच्याच कार्यकर्त्यांनी करायचा का युतीमध्ये? भाऊ, आदर फक्त, सन्मान फक्त युतीमधल्या नेत्यांचा फक्त भारतीय जनता पार्टीनेच करायचा का? त्यांच्यासाठी भाऊ समर्पित तुम्ही सांगितलं आम्हाला शिरूर लोकसभा मतदारसंघ त्यांना दिला, महेश तू मागे थांबायचं आणि त्याच्या उमेदवाराचं काम करायचं. भाऊ, शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये 6 मतदारसंघ आहेत विधानसभेचे, त्याचे 5 मतदारसंघामध्ये त्यांचे आमदार होते, फक्त भोसरी मतदारसंघामध्ये भाजपचा आमदार होता भाऊ. तिथं फक्त या त्यांच्या विचारधारेच्या पक्षाला 5 मतदारसंघामध्ये माग आहे, फक्त भारतीय जनता पार्टीच्या बरोबर मतदान जास्त आहे. भाऊ, ही विचारधारा आपण सगळ्यांनी, आम्ही विश्वासार्हता जपणारी लोक आहोत, तुमच्या मार्गदर्शनावर काम करणारी लोक आहोत, पण ही लोक विनाकारण इथं येऊन खोटे नेरेटिव्ह करतात, चुकीचा अफवा पसरवतात. 25-25 30-30 वर्ष माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर बिलकुल बोललं नाही पाहिजे. माझी त्यांची उंची बरोबरीची होऊ शकत नाही. ते आज राज्याच्या राजकारणामध्ये फार मोठ्या उंच पदावर एक महायुतीचा घटक म्हणून काम करतात भाऊ. मला त्यांच्याबरोबर बोलण्याची म्हणजे मी स्वतःला माझी कुवत समजत नाही, पण माझ्यावर सारखं शितोडे उडून उडून भाऊ त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या नाव म्हणजे भारतीय जनता पार्टीला एकदम म्हणजे चुकीच्या पद्धतीने प्रेझेंट करायचं काम केलं. आणि भाऊ एक साईडला म्हणतात माझ्या राज्यामध्ये नेत्यांशी जमतंय, केंद्रामध्ये नेत्यांशी जमतंय, आणि स्वतःचे आरोप लपवून ठेवतात भाऊ. तर आज मला या निमित्ताने सांगायचे भाऊ, स्पष्ट कळलं पाहिजे पिंपरी चिंचवडकरांना, माझ्या स्वाभिमानी पिंपरी चिंचवडकरांना कळालं पाहिजे की या शहरामध्ये भूमिपुत्रांपासून तर या ठिकाणी आलेला प्रत्येक नागरिक सुरक्षित आहे आणि त्याला प्रत्येक सुविधा पुरवण्याचं काम माझ्या बरोबर माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचं भाऊ तुमच्यामुळे आमची ती जबाबदारी आहे. या निमित्ताने एवढंच सांगतो, जास्त नाही बोलत, पण येणाऱ्या 16 तारखेला भाऊ तुम्हाला आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून विश्वास देतो, या शहराचा महापौर हा भारतीय जनता पार्टीचा असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
यानंतर चिंचवड विधानसभेचे लोकप्रिय आमदार आदरणीय शंकर भाऊ जगताप आपल्या सर्वांना संबोधित करत आहेत. टाळ्या वाजल्या पाहिजे जोरदार. लोकनेते लक्ष्मण भाऊ जगताप यांची सावली आणि अर्थात
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्तानं आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये ज्यांचं आगमन झालं असे आपल्या सगळ्यांचे लाडके देवाभाऊ आणि महाराष्ट्राचे कणखर नेतृत्व मुख्यमंत्रीजी देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं मी पिंपरी चिंचवड शहराच्या वतीनं मनापासून स्वागत करतो. मंचकावर उपस्थित सर्व प्रभाग क्रमांक 14, 10, त्याचप्रमाणे 15 आणि सर्व भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार, उपस्थित सर्व जनता जनार्दन, मतदार बंधू भगिनींचं मी मनापासून स्वागत करतो. मंचकावर सर्वांचा नामोल्लेख करणं शक्य नाही, कारण आपल्याला सगळ्यांना आपले लाडके देवाभाऊ यांचं मार्गदर्शन ऐकायचं आहे. भाऊ, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची जेव्हा सत्ता आली आणि सत्ता आल्यानंतर त्या उद्योगनगरीचं स्मार्ट सिटीमध्ये रूपांतर करण्याचं काम कोणी केलं असेल तर ते आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं. आणि आज जो माननीय आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी जो 2047ला विकसित भारत घडवण्याचा जो संकल्प केलेला आहे, त्या संकल्पाला साथ देण्याचं किंवा त्या हाकेला साथ देण्याचं काम हे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी केलंय आणि महाराष्ट्र आता थांबणार नाही या उक्तीप्रमाणे मी भाऊ तुम्हाला एक आश्वासित करतो की पिंपरी चिंचवड सुद्धा आता थांबणार नाही आणि पिंपरी चिंचवड हा विकसित झाल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्ही जे आता औद्योगिक नगरीचं स्मार्ट सिटीमध्ये रूपांतर केलं, आता स्मार्ट सिटीचं आपल्याला मेट्रो सिटीमध्ये रूपांतर करायचं असेल तर येणाऱ्या 15 तारखेला सर्व मतदार राजा बंधू भगिनींनी भारतीय जनता पार्टी आणि RPIचे जे अधिकृत उमेदवार आहेत या उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करावं असंच मी या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करतो. आज भाऊ फक्त आपल्याकडे दोनच गोष्टींबद्दल मागणी करतो की आता जो पिंपरी चिंचवड शहरामध्ये ज्वलंत प्रश्न आहे तो ब्ल्यू लाईन आणि रेड लाईनचा भाऊ, आणि जिथे आमच्या अधिकृत बिल्डिंग आहेत, विशेष करून चिंचवड विधानसभेमध्ये ज्या काही अधिकृत बिल्डिंग आहेत त्या पूर्वी अधिकृत होत्या पण आता त्या ब्ल्यू लाईनमध्ये आलेल्या आहेत. तो प्रश्न सोडवणं आज काळाची गरज आहे भाऊ. त्याचप्रमाणे प्राधिकरणाच्या हद्दीमधील जे काही आमचे रहिवासी आहेत, थेरगाव परिसर असेल, काळेवाडी असेल, त्याचप्रमाणे प्राधिकरणातल्या या निगडी प्राधिकरण भागात असेल, मोशी भागात असेल, रावेत भागात असेल, अशा भागातील रहिवाशांना प्रॉपर्टी कार्ड हे आपण लवकरात लवकर करून द्यावं, जेणेकरून आपली ही इथली जनता जी आहे त्या जनतेला निश्चितच आपल्याबद्दल शाश्वती आहे. कारण 1000 पर्यंतचं, 1000 चौरस फुटापर्यंतचं अधिकृत घर करण्याचं काम हे देवाभाऊ आपण केलेलं आहे, शास्तीकर माफ हा आपणच केलेला आहे. त्यामुळे आम्हाला शाश्वती आहे, गॅरंटी आहे की या लोकांना प्रॉपर्टी कार्ड देण्याचं काम सुद्धा आपणच करू, एवढीच मी आपल्याला या सभेच्या निमित्तानं विनंती करतो. आणि आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल भारतीय जनता पार्टी पिंपरी चिंचवड शहराच्या वतीनं आणि सर्व अधिकृत उमेदवारांच्या वतीने आपले जाहीर आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद साहेब.
आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये.